आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान.
शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र खानापूर येथे चालू शैक्षणिक वर्षापासून सुरू होणार, ॲडव्होकेट वैभव पाटील. सांगली जिल्ह्यातील दुष्काळी भागात शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र सुरू व्हावे म्हणून गेले कित्येक दिवस खानापूर आटपाडीचे युवा नेते वैभव पाटील प्रयत्न करत होते. या प्रयत्नांना यश आलेले पाहण्यास मिळाले. चालू शैक्षणिक वर्षापासून प्रत्यक्ष शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्राचे कामकाज सुरू करण्याविषयी प्रशासकीय स्तरावर हालचाली गतिमान होत आहेत. त्यातीलच एक भाग म्हणून विद्यापीठाच्या समितीने या उपकेंद्राचा कारभार येत्या काही दिवसातच सुरू करण्यासाठी इमारतीची प्रत्यक्ष पाहणी केली. यावेळी समितीचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर VM Patil, समिती सदस्य ॲडव्होकेट वैभवदादा पाटील, सदस्या प्राचार्य डॉक्टर मेघा गुळवणी, प्राचार्य डॉक्टर रघुनाथ धमकले, व्यवस्थापन परिषद सदस्य श्री स्वागत परुळेकर यांच्यासह शिवाजी विद्यापीठ सिनेट सदस्य डॉक्टर निवासराव वरेकर व पदाधिकारी यांनी आज खानापूर शहरातील चार ठिकाणच्या जागेसंबंधी प्रत्यक्ष भेट देऊन उपलब्ध असणाऱ्या इमारतींची पाहणी करण्यात आली. यामध्ये संपतराव माने महाविद्यालयातील खानापूर रयत शिक्षण संस्था संचलित ज्युनियर कॉलेज, शोभादेवी पवार ज्युनियर कॉलेज व अपेक्स पब्लिक स्कूल खानापूर या चारही ठिकाणी समितीने भेट देत त्या ठिकाणी असलेल्या इमारतींची व उपलब्ध सुखसुविधांची प्रत्यक्ष पाहणी केली. सदर भेटीचा अहवाल दिनांक 25 जुलै रोजी समिती विद्यापीठात सादर करून विद्यार्थी, पालक तसेच प्रशासन यांना सोयीस्कर असलेल्या इमारतींची निवड करून चालू शैक्षणिक वर्षात म्हणजेच जुलै अखेर शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र या ठिकाणी निश्चितच सुरू होईल, अशी ग्वाही समितीने दिल्याची माहिती ॲडव्होकेट वैभवदादा पाटील यांनी दिली. यावेळी स्वतः वैभव पाटील यांनीही समितीला चालू शैक्षणिक वर्षात उपकेंद्र सुरू होण्यासाठी लागेल ती मदत करण्यास वैभव पाटील तयार असल्याचे सांगितले. दुष्काळी भागात शिक्षणाचे माहेरघर बनवण्यासाठी आम्ही सदैव तत्पर राहू, अशी समिती सदस्यांच्या स्वागत समारंभात ग्वाही दिली. स्टार वन न्यूज वर्तमान प्रतिनिधी कीर्ती नाईकनवरे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.